कराड शहरामधलं जे होलिस्टिक हेल्थ सेंटर जे आहे शिंदेमाळा या ठिकाणी, त्या बाबतीत उपसंचालकापासून ते पाक आरोग्यमंत्र्यापर्यंत त्या हॉस्पिटल संदर्भात भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं आपण तक्रार दिलेली आहे. हे हॉस्पिटल बॉम्बे नर्सिंग ॲक्टप्रमाणे जे मान्यता मिळाली आहे त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही, पण त्या ठिकाणी जे औषध उपचार केलेले जातात त्याच्या बाबतीत नागरिकांच्या संघटनेच्या विविध संघटनेच्या तक्रार आहेत. ह्या अनुषंगानं काल परवा माननीय दक्षिणचे आमदार अतुलबाबा भोसले यांनासुद्धा निवेदन दिलेलं आहे. सर्व महसूल प्रशासन पोलीस वर्गामध्ये सुद्धा निवेदन दिलेलं आहे. पण या हॉस्पिटलला कोणाचा वरदहस्त आहे हेच तपासणं गरजेचं आहे. परंतु भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं ह्या संदर्भात आम्ही इशारा दिला आहे की सदरचं हॉस्पिटल हे तत्काळ बंद करावं आणि त्यातून आपल्याकडून तर कारवाई नाही झाली तर आम्ही उपजिल्हा रुग्णालयालासुद्धा काल भेट दिलेली आहे. त्या अनुषंगानं सातारा जिल्ह्याच्या रुग्णालयासमोर आम्ही आत्मदहनाचा उपोषणाचा इशारा दिला आहे, एवढंच सांगू इच्छितो.